नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत. वसंत लॉन्स न्यू होरिझन स्कूल येथे आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह जोडले गेलेलो आहोत आणि या शाळेमध्ये सतत फी वाढत होत असल्यामुळे सगळे पालक जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव हे देखील येथे आलेले आपल्याला पाहायला मिळतात.
13ला होळी आहे.
त्यांच्या माध्यमातून ही जी सततची फी वाढ सुरू आहे त्याच्या विरोधात ते शाळे प्रशासनास या ठिकाणी बोलण्यासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. समोरच्या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो शाळेची मॅनेजमेंट टीम असेल यांच्यासोबत बोलताना आपल्याला महाराष्ट्र नवनिर्माण
13ला शाळा आहे चालू आहे. 13ला आम्ही येऊ. चालेल
सेनेचे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव पाहायला मिळतात.
13ला? त्यांना आमच्याकडनं कळवा, त्यांना आमच्याकडनं कळवा, आम्ही येणार आहोत. त्यांना यायचं असेल तर येऊ द्या, पण मग आम्ही जाणार नाही जोपर्यंत ते भेटणार नाही. आता आज आम्ही चाललो, बरोबर आहे, पण 13ला ज्यावेळेला आम्ही येऊ त्यावेळेला ते जर आम्हाला भेटले नाही तर आम्ही शाळेतनं जाणार नाही. हां, असा मेसेज देऊन टाका. 13ला सकाळी 9 तुम्ही टाईम तुम्ही कळवा, त्यावेळेला आम्ही असू. तुमच्याकडनं कुठला टाईम नाही आला तर आम्ही सकाळी 9ला येणार. हां, चलो.
सर, पालक आपण पाहू शकतो या शाळेमध्ये सततची वाढती जी फी वाढ आहे त्याच्या विरोधात जे आहे ते आता मनसेही आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्र ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव आपण पाहू शकतो या पालकांना न्याय मिळवून देण्यासाठी येथे आलेले आहेत आणि आता मॅनेजमेंट टीमसोबत त्यांचं बोलणं झालेलं आहे.
13 तारखेला भेटू.
पालकांसोबतही
जास्त पॅरेंट्स येतील तेवढं पहा.
आपण बघू शकतो ते बोलताना आपल्याला पाहायला मिळतात.
आणि आमचं या सगळ्याला विरोध त्या 3-4 पॉईंट जे मुद्दे आहेत टाका, ते आपण पेपरवर
फी वाढीच्या विरोधात पालकांनी जेव्हा आवाज उठवला होता तेव्हा शाळेकडनं विद्यार्थ्यांना LC घेण्यास सांगितलं होतं आणि या सगळ्याच्या विरोधात जे आहे ते सगळे पालक आक्रमक झाले होते. आणि त्याच्यानंतर आता या सर्व पालकांना न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जी आहे ती आक्रमक झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि मनसेचे नेते ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव हे स्वतः आज या शाळेमध्ये आलेले आहेत. मॅनेजमेंट टीमसोबत त्यांचं बोलणं झालेलं आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत आणि काय बोलणं झाले तेही आपण त्यांच्याशी बोलून जाणून घेणार आहोत.
तुम्ही दुसरी गोष्ट, सगळ्या पॅरेंट्सनी, ज्या 13 पॅरेंट्सनी हे केलंय ना, लिहिलं ना PTA, ते एक पत्र लिहिलं, ते कोणाला विचारून हे लिहिलं, हे सगळं का मी तुम्हाला सांगतो माहिती आहे का? हे प्रूफ आहे. उद्या जर तुम्हाला जर खरंच लढाई लढायची असेल तर त्यांना या सगळ्या गोष्टी ते कोणावर टाकतायत, त्यांच्यावर टाकतायत. मग आम्ही पण त्यांच्याशी कॉर्डिनेट की तुम्ही का हे केलं,
ग्रुपवरती आता जेवढे जे प्रेझेंट आहेत, जे PTA सगळे ग्रुपवरती आहेत, ते इथे यायला अवॉइड करतात. आता धमकीचाच मेसेज टाकायचा.
धमकीचं नका टाकू.
नाही सर,
बरोबर आहे, पण काय आहे ना, आपल्याला ते टाइम देत आहेत ना.
तुमच्या निर्णयामुळे आम्हाला
त्यांनी पण शाळा सोडा. तुम्ही शाळा सोडा.
तुम्हाला परवडलं तुम्ही भरा, आम्हाला भरायला कंपल्सरी करू नका.
पडशील पडशील पडशील,
मागे बघ. हां, घे घे घे, बस बस, थांबतो मी.
साहेब, पालकांना न्याय मिळवून देण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना जी आहे ती आक्रमक झाली.
मला असं वाटतं की अतिशय चुकीच्या पद्धतीने फी वाढवली जाते. 15% फी वाढवण्याचं ह्यावेळेचा त्यांचा प्रस्ताव आहे. त्यात त्यांनी PTA member जे आहेत त्यांचा अप्रुव्हल घेतलं असं मत आहे, पण अनेक PTA मेंबरचं मत आहे की आमच्याकडनं बळजबरी सह्या करून घेतलेल्या आहेत. आणि 15% म्हणजे आत्ता शाळेची फी ही 90,000 आहे आणि जर 15% ती जर वाढवली गेली तर ती जवळजवळ 15,000 रुपयाने वाढणार आहे. आणि ज्यांना दोन मुलं आहेत, ज्यांची दोन मुलं या शाळेत शिकतात, त्यांना 30,000 रुपयाचा भूदंड पडणार आहे. त्याच्यासोबत तेवढंच नाही आहे, फक्त फीजच वाढत नाही आहे, तर बसेसचे पैसे देखील 2-2, 3-3 हजार रुपयाने वाढवलेले आहेत. तिथे कपडे कुठून विकत घ्यावेत हेही त्याचीही मॉनोपॉली आहे, पुस्तक कुठनं घ्यावे त्याचीही मोनोपॉली आहे. सो या सगळ्याचा एक मोठा भूदंड पालकांवर पडतो. आणि मला असं वाटतं की शाळा, आम्ही आमच्या मुलांना शाळेत शिकायला पाठवतो म्हणून शाळा चालतात. सो शाळेंनी आम्हाला शिक्षण द्यावं, त्याच्याबरोबर आम्हाला कंगाल पण करू नये ना. म्हणजे मुलांना शिक्षण देता देता आईवडिलांना भिकेला लावण्याचं काम या होरायझनसारख्या शाळा करतात. सो त्याचा विरोध करण्यासाठी आज आम्ही इथे आलो होतो आणि जवळजवळ सगळेच पॅरेंट्स आता एकत्र झालेले आहेत. आणि जर पॅरेंट्स एकत्र असतील तर मला असं वाटतं की त्यांना न्याय मिळवून देण्यास आम्ही त्यांना नक्की मदत करू.
आणखीन पालकही जोडलेत, आपण त्यांच्याशीही संवाद साधणार आहोत.
केले असतील ना व्हिडिओ तर जरा पाठवा.
ताई, आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना सर्व पालकांसाठी इथे एकत्र आले होते. अविनाश जाधव यांनी कमिटीशी संवाद साधलेला आहे, काय सांगा?
आज वो आए, उनका टाइम निकाल के आए, वो बहुत बड़ी बात है हमारे लिए। और उन्होंने जो हिसाब से प्रिंसिपल मैडम थी, वाइस प्रेसिडेंट प्रिंसिपल मैडम थी, उनको जो बताया कि स्कूल हम लोग चला रहे हैं, मतलब पेरेंट्स, आज का टाइम ऐसा है कि पेरेंट्स फीस भर रहे तब जाके स्कूल चल रहा है, तो पेरेंट्स को कंसिडर करना चाहिए। स्कूल के बुक्स भी मनमानी आप एक मोनोपोली रख देते हो कि उनसे ही खरीदना है, वो लोग जो हिसाब से टाइम दे वो हिसाब से हमें पेमेंट करना है। तो उन्होंने बहुत अच्छे से ये मुद्दा पे बात की कि हर पेरेंट्स का आप 10 तारीख दे दोगे तो 10 तारीख को पगार नहीं आ जाएगा, तो अगर आपको उनसे ही बुक्स अगर खरीदनी है हमें तो उनका स्टॉल यहाँ पे लगा दो, जब पेरेंट्स को टाइम मिलेगा वो आके खरीद के जाएगा। यूनिफॉर्म की भी बात हो गई कि एक मोनोपोली नहीं चलेगी, क्वालिटी नहीं और आप बस पैसे ही ले रहे हो, तो ये स्कूल को अगर बिजनेस बना के रखा है तो उन्होंने ट्रस्टी को मिलने की मांग की है और ये फीस घटाने के लिए रिक्वेस्ट किया है।
सर्वात पहिलं तर अविनाश सरांचे खूप खूप आभार आणि त्यांचे जे सहकारी होते त्यांचेही खूप आभार की त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन ते आज इकडे आमच्यासाठी सकाळी सकाळी आलेले आहेत. आम्ही शनिवारी पण इकडे खूप भरपूर संख्येमध्ये इकडे उपस्थित होतो. आम्ही त्यावेळेलाही इकडे मागणी केलेली की ट्रस्टीजसाठी, त्यावेळेला ह्यांनी नकार दिलेला, पण आज अविनाश सरांच्या एका शब्दामुळे आज ते तयार झालेले आहे. ते 13 तारखेला आम्हाला वेळ दिलेला आहे ट्रस्टीजचा, मॅनेजमेंटचा. आणि जो काय आमच्यावरती भडीमार केलेला आहे, जो बाकी इतर गोष्टींचा, बुक्सचा, युनिफॉर्मचा किंवा बाकीचे जे काही एक्सपेन्सेस आहे त्याच्यावरती नक्की हे आम्हाला याच्यावरती काहीतरी सोल्युशन काढून देतील याची आम्ही पुरेपूर आशा लावून बसलेलो आहोत. आणि कारण की हे खूप म्हणजे आम्ही त्रस्त झालेलो आहे ह्या सगळ्या गोष्टींसाठी. आम्ही गेले 6 वर्षही आमचा हा लढा चालू आहे आणि अजूनपर्यंत आम्हाला इथे कुठेही ह्या गोष्टींना कुठे एक स्टॅबिलिटी आलेली नाही आहे. तर होपफुली आम्हाला 13 तारखेला ह्या गोष्टीवरती न्याय मिळेल आणि आम्ही जी शाळेची मॅनेजमेंट आहे ती सुनियोजन ह्या गोष्टींचं करेल याची पुरेपूर आशा लावून ठेवतो.
आज काय बोलणं झालं बैठकीमध्ये आणि अविनाश जाधव पण आले होते, काय बोलणं?
पूरे इसमें अविनाश सर को बहुत बहुत thank you कि हमारे एक बिनती पे वो इतना अपना समय निकाल के आए और उनकी पूरी कमेटी को thank you. उनके साथ जो भी मेंबर्स थे उन्होंने ट्रस्टीज़ में, not trustee, principal और जो डायरेक्टर मैडम थी उनसे बात किया, पॉइंट टू पॉइंट बात किया, जो जो मेन मेन मुद्दे थे हमारे उन सब पे बात किया. पर स्कूल के पास वैसे भी कोई सोल्यूशन नहीं था इतने टाइम से ना, आज भी उनके पास सोल्यूशन है. वो कहानियाँ बनाते रहते हैं और पेरेंट्स को ग्रांटेड ले रखा है सब जगह, हमेशा पेरेंट्स ग्रांटेड ही होते हैं. आज उन्होंने आके एक एक मुद्दे पे अच्छे से बात की और उनका रिजोल्यूशन निकालने के लिए बोला है और 13 को ट्रस्टीज से बात करने के लिए मांग की है, because इनके हाथ में कुछ है नहीं, ये तो ऐसे ही बोलते हैं कि हमारे हाथ में कुछ नहीं है. बट सीरियसली उनके बोलने से बहुत हेल्प हो गया.
That's it.
तर आज बैठक संपन्न झाली, महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही आक्रमक झालेली पाहायला मिळाली. काय सोल्युशन निघालं?
सर्वात आधी माननीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अविनाश जाधव सरांचे यांचे मनापासून हार्दिक आभार, कारण त्यांनी वेळेत वेळेत विनंती केल्यानंतर आमच्यासाठी ते धावून आले या गोष्टीसाठी. आमचे जे पॅरेंट, जे पालक म्हणून आम्ही जे शनिवारीसुद्धा ह्या गोष्टीवर यांचे आमची जी चर्चा झाली ती होती वाढलेल्या फीबद्दल, भरमसाठ वाढलेल्या फीजबद्दल, जे आम्ही खूप प्रयत्न करत होतो. शनिवारीसुद्धा त्यांना एक मेसेज कन्वे केला, पण त्याच्याकडून आम्हाला काही पॉझिटिव्ह जो आउटपुट येत नव्हता. म्हणून आज अविनाश जाधव स्वतः आले. जेव्हा त्यांनी स्पेसिफिक 3 पॉईंट्सवर जेव्हा यांच्याशी गोष्टीवर जेव्हा निर्णय झाला, जो सगळ्यात पहिला पॉईंट होता जी वाढलेली भरमसाठ फी, दुसरी गोष्ट स्कूल युनिफॉर्म्स आणि तिसरी गोष्ट आहे बुक वेंडर, जे आम्हाला स्पेसिफिकली त्याच गोष्टीकडून किंवा त्याच वेंडरकडून घेण्यात येण्यात येते आणि ज्याचा जो आम्हाला भुर्दंड होता तो सगळ्यात जास्त होता, जो आमच्या आवाक्याच्या बाहेर होता.
आणि चौथा आणि सॅनिटायझर,
जो आम्हाला जो चौथी जी गोष्ट होती जे त्यांनी सांगितलेले की बसमध्ये असलेल्या जो GPS आणि CCTV या गोष्टीबद्दल व्यवस्थित असलेल्या पाहिजे, कारण की आपण जेवढी फीस भरतोय त्या गोष्टीनुसार आम्हाला आतापर्यंत मुभा भेटत नव्हती किंवा सोय त्यासाठी आम्हाला होत नव्हती.
GPRS, CCTV वगैरे.
तर आज आलेल्यानुसार जे आमचं बोलणं झालं, डिस्कशन जे झालं ते आमचे प्रिन्सिपल आणि डायरेक्टर बरोबर झाले. आणि हाऊस आज ट्रस्टी नव्हते, पण आमचं जे डिस्कशन झालं त्यावर त्यांनी माननीय अविनाश जाधव सरांनी त्यांना सांगितलेलं आहे की येत्या 13 तारखेला आम्ही सकाळी 9 वाजता किंवा तुमच्या वेळ दिलेल्या वेळेनुसार आम्ही येऊ, पण त्यावेळेस आम्हाला आमच्यासमोर तुमच्याबरोबर आम्हाला तुमचे ट्रस्टी हवे. जर तुमचे ट्रस्टी नसतील तर आम्ही पूर्ण दिवसभर इथेच राहू, पण आम्ही आलेल्या 13 तारखेला या गोष्टीचा निर्णय नक्की घेऊन जाऊ.
नसेल तर आम्ही इथेच बसणार. निर्णय घेऊन जाऊ.
त्याबद्दल आलेल्या पालकांचे आणि माननीय महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अविनाश जाधव सरांचे यांचे मनापासून आभार. धन्यवाद.
अविनाश सरांचे मी एकदम मनापासून आभार देते. त्यांच्या सगळ्याच मेंबर्सला मी एकदम मनापासून आभार देते. आज झालेल्या सगळ्या गोष्टीवर आम्हाला काहीतरी होप्स भेटलं आहे की शनिवारी जे आम्हाला गेट बंद केलेली होती, आज एकदम गेट उघडून खुर्च्या लावून सगळं काही व्यवस्था करून त्यांनी रेडी होते, पण आम्हाला सोल्युशन आज भेटलं नाही आहे. पण we are still having hopes की आता आम्हाला 13 मार्चला आम्हाला काहीतरी होप्स ह्याच्यात आहे की फायनल डिसिजन येणार ह्याच्यावर, नाहीतर ॲक्शन घेणार, या शाळेबद्दल ॲक्शन होणार आहे पुढे. तेच मला सांगायचं आहे की 13 March we are waiting for the final lookout of the strike.
सर्वप्रथम अविनाश जाधव सरांची खूप खूप मनपूर्वक आभार आणि त्यांचे सहकारी जे होते त्यांनाही आभार. मी विनंती करते, हे बघा, न्यू होरायझनचे ज्या फी संदर्भात इकडे ज्या पालकांनी जे पण ऑनलाईनचे गुगलचे फॉर्म भरलेले आहेत, एवढं सहकार्य ऑनलाईन फॉर्ममध्ये जर करत आहात, मी विनंती करते, जर अविनाश जाधव एवढे मोठ्या पदावर असलेले व्यक्ती ते आपला वेळ काढून आपल्या मुलांच्या सुखसमृद्धीसाठी इकडे येत आहेत, तर मी दुसऱ्या पेरेंट्सनाही विनंती करते, येत्या 13 तारखेलाही आपण हजर राहावं आणिही त्यांनी जे मतं मांडलेली आहेत हे आपल्या मुलांचे भवितव्यासाठी आहेत, तर आपणही वेळ काढून त्यांच्या सहमत करावी हे अशी विनंती करते. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहिलं की 13 तारखेला आता पुढची बैठक संपन्न होणार आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव हे स्वतः या शाळेमध्ये आले होते आणि पालकांसोबत त्यांनी इथे येऊन डायरेक्टरसोबत आणि प्राचार्यांसोबत संवाद साधलेला आहे आणि 13 तारखेला जे ट्रस्टी आहे त्यांच्यासोबत ते संवाद साधून ही जी वाढलेली फी आहे, फी वाढी विरोधात जे आहे ते त्यांची बैठक या ठिकाणी संपन्न होणार आहे. ठाणे शहरातली अशीच प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक अपडेट अगदी प्रामाणिकपणे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. ठाणे शहरातले व ठाणे जिल्ह्यातल्या अशाच घडामोडी पाहण्यासाठी आताच ठाणे लाईव्हच्या फेसबुक, इन्स्टा, ट्विटर अकाउंटला फॉलो करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.